नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेनेक्स या कंपनीच्या पावडर ट्रान्झिकेअर याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या ट्रान्झिकेअर पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या पावडरचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा द्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचे असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपले जे गाभण पशु असतील किंवा आपले जे ताजे व्यायलेले पशु असतील तर त्यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो आपण त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी किंवा आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या पोटामध्ये जो काही गर्भ आहे त्याची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी, आपल्या गाभण पशूंची डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी, त्यांचा जार वार पडण्यासाठी किंवा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते टाळण्यासाठी, आपल्या पशूंचे दूध उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या व्हिटॅमिन्सची, ज्या मिनरल्सची ती जी गरज आहे ती जर त्या ठिकाणी आपण पशुपालक मित्रांनो पूर्ण केली तर पशुपालक मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारे बरेचसे जे आजार आहेत ते आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपला जो दुग्ध व्यवसाय आहे तो आपल्याला नक्कीच फायदेशीर ठेवण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास करून आपले जे गाभण पशु आहेत किंवा आपले जे ताजे व्यायलेले पशु आहेत तर त्यांच्यामध्ये होणारे जे काही खूप सारे प्रॉब्लेम आहेत, ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठीच आपण या पावडर ट्रान्झिकेअर याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की पावडर जी ट्रान्झिकेअर आहे त्यामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला प्रोटीन आहे, अमायनो ॲसिड आहे, व्हिटॅमिन्स आहेत, minerals आहे, एन्झाईम्स आहेत, fiber आहे, त्यासोबतच aspergillus oryzae आहे. पशुपालक मित्रांनो, या ज्या पावडरमध्ये हे सर्व घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या पावडर ट्रान्झिकेअरचा वापर आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात.
तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण ट्रान्झिकेअर या पावडरचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांची जी पाचन क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे ठेवण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या पोटासंबंधित ज्या काही सर्व समस्या आहेत त्या कमी करण्यासाठी किंवा त्यांना दूर ठेवण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ट्रान्झिकेअर या पावडरमध्ये जे आपल्याला हे सर्व घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या जो गर्भाचा विकास आहे किंवा त्या गर्भाच्या वाढीसाठी या ज्या सर्व घटकांची जी गरज आहे तर ती त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये, आपल्या गाभण पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जी त्यांना पाहिजे तर ती देण्याचे काम देखील या पावडर ट्रान्झिकेअर याच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांना जर जारवार अडकण्याच्या समस्या येत असतील तर त्या टाळण्यासाठी देखील या पावडर ट्रान्झिकेअरचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहिल्यामुळे त्यांची जी प्रसूती आहे तर ती नॉर्मल होण्यासाठी देखील या पावडर ट्रान्झिकेअरमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात चांगला जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल किंवा मॅग्नेशियम असेल यांची जी रिक्वायरमेंट आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते. पशुपालक मित्रांनो, आपण या पावडरचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये ही जी वाढलेली गरज आहे ती भागवण्याचे काम देखील या पावडर ट्रान्झिकेअर याच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारे कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम यांच्या कमतरतेमुळे होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते सर्व आजार आपल्या पशूंपासून दूर ठेवण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांची जी दुधाची वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरमुळे आपल्याला चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारा जो किटोसिस हा आजार आहे तो देखील टाळण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन सुरळीत ठेवण्यासाठी व वाढण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला मदत होते. पशुपालक मित्रांनो, आपण ट्रान्झिकेअर या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये, खास करून आपल्या गाभण पशूंमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना व्यायच्या आधी 1 महिना 30 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा जो डोस आहे तो आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये किंवा आपल्या पहिल्या वेताच्या ज्या कालवडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर परत पुढचा जो एक महिना आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपण 30 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे जर या पावडरचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या सर्व समस्या आहेत त्या टाळण्यासाठी या पावडर ट्रान्झिकेअरमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती या पावडरचा जो वापर आहे तो जर नसेल केलेला तर आपण या पावडरचा जो वापर आहे तो नक्की करून पहा. आपल्या पशूंमध्ये होणारे हे जे सर्व आजार आहेत ते नक्कीच या पावडरच्या साहाय्याने आपण आपल्या गोठ्यावरती टाळू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.